नमस्कार, संकल्प करिअर अकॅडमी, Bhalerao sir यांच्या भारतीय अर्थव्यवस्था आणि नियोजनावरच्या नोट्स आज आपल्यासमोर आहेत. स्वतंत्र भारताने स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी जो आर्थिक मार्ग निवडला त्याची ही गोष्ट आहे. आपण फक्त तारखा आणि नावांच्या पलीकडे जाऊन त्या विचारांना समजून घेणार आहोत ज्यांनी देशाची दिशा ठरवली आहे.
बरोबर.
आपला आजचा प्रयत्न हा आहे की स्वातंत्र्यपूर्वीच्या नियोजनाच्या पहिल्या विचारांपासून ते थेट आजच्या नीती आयोगापर्यंतचा प्रवास उलगडावा. आणि हे फक्त दिल्लीत काय घडलं एवढंच नाही, तर महाराष्ट्रातल्या एका जिल्ह्यात विकासाचा आराखडा कसा तयार होतो तिथपर्यंत आपण पोचणार आहोत.
हो.
चला तर मग या सगळ्या गोष्टी सोप्या करून समजून घेऊया.
नक्कीच. ही केवळ आकडेवारी नाही, तर एका नव्या देशाने पाहिलेल्या स्वप्नांचा आणि ते पूर्ण करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांचा हा एक नकाशा आहे.
हम्म
तर भारताची आर्थिक रचना कशी असावी यावरही एक मोठी वैचारिक लढाई सुरू होती.
खरंय, नियोजनाचा विचार स्वातंत्र्यापूर्वीच सुरू झाला होता ही गोष्टच खूप रंजक आहे. यातलं पहिलं मोठं नाव म्हणजे सर एम विश्वेश्वरय्या.
हो, एकोणीसशे चौतीस साली ते मैसूर संस्थानाचे दिवाण होते. एक दूरदृष्टी असलेले इंजिनियर.
अच्छा.
त्यांनी The Planned Economy for India नावाचं पुस्तक लिहिलं. त्यांची घोषणाच होती, प्लॅन ऑर पॅरिश.
नियोजन करा किंवा नष्ट व्हा.
अगदी. त्यांनी देशासाठी दहा वर्षांची एक योजना मांडली, जी भारताच्या नियोजित अर्थव्यवस्थेची पायाभरणी मानली जाते.
म्हणजे एका व्यक्तीने सुरू केलेला हा विचार, पण त्याला राजकीय स्वरूप कधी आलं? काँग्रेसने ह्यात कधी उडी घेतली?
ती वेळ आली एकोणीसशे अडुतीसमध्ये. सुभाषचंद्र बोस यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेसचं हरिपुरा अधिवेशन झालं.
हरिपूर अधिवेशन, हो.
आणि तिथे पंडित नेहरूंच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय नियोजन समिती स्थापन झाली. इथले पहिल्यांदाच नियोजनाच्या विचाराला एक राष्ट्रीय आणि राजकीय पाठबळ मिळालं.
पण त्याच काळात देशातले मोठे उद्योगपतीही यावर विचार करत होते, नाही का? बॉम्बे योजना त्याचंच उदाहरण आहे.
अगदी बरोबर. एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये मुंबईतले जे आर डी टाटा, घनश्यामदास बिर्ला यांसारखे हो, आठ मोठे उद्योगपती एकत्र आले आणि त्यांनी A Plan of Economic Development for India म्हणजेच बॉम्बे योजना सादर केली.
मोठे उद्योगपती. अच्छा, ही खाजगी क्षेत्राकडून आलेली योजना.
हो, आणि यांचं उद्दिष्ट होतं की पंधरा वर्षात देशाचं राष्ट्रीय उत्पन्न तिप्पट करायचं आणि दरडोई उत्पन्न दुप्पट करायचं.
म्हणजे एका बाजूला काँग्रेसची सरकारी योजना आणि दुसऱ्या बाजूला उद्योगपतींची भांडवलशाही योजना. पण याच काळात एक तिसरा, अगदी वेगळा विचारही पुढे आला, गांधीवादी विचार.
बरोबर. त्याच वर्षी एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये श्रीमान नारायण अग्रवाल यांनी गांधी योजना मांडली. ही योजना बॉम्बे योजनेच्या अगदी विरुद्ध होती.
जिथे बॉम्बे योजना मोठ्या उद्योगांबद्दल बोलत होती, तिथे गांधी योजना आर्थिक विकेंद्रीकरण, कुटीर उद्योग आणि ग्रामीण विकासावर भर देत होती.
म्हणजे त्यांचा विश्वास होता की भारताचा आत्मा खेड्यात आहे.
अगदी.
या विचारांच्या गर्दीत आणखीही काही योजना होत्या, जसं की जनता योजना.
हो, एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये मानवेंद्रनाथ रॉय, जे एक साम्यवादी विचारवंत होते, त्यांनी जनता योजना आणली, जिला पीपल्स प्लॅन असंही म्हणतात.
आणि ही बॉम्बे योजनेवर टीका होती असं म्हणतात.
हो, एक प्रकारे टीकाच होती. यात लोकांच्या मूलभूत गरजा म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य यावर लक्ष केंद्रित केलं होतं.
आणि मग एकोणीसशे पन्नासमध्ये तर एकाच वेळी दोन योजना आल्या, कोलंबो योजना आणि सर्वोदय योजना.
हो, कोलंबो योजना ही दुसऱ्या महायुद्धानंतर दक्षिण आणि आग्नेय आशियातील देशांच्या आर्थिक विकासासाठी होती, ज्यात भारत एक सहभागी देश होता.
अच्छा.
पण त्याच वर्षी जयप्रकाश नारायण यांनी सर्वोदय योजना मांडली. ही योजना गांधीवादी विचारांवर आणि विनोबा भावेंच्या तत्वज्ञानावर आधारित होती.
तिचा उद्देश काय होता?
शोषणविरहित अहिंसक समाज निर्माण करणं हे तिचं ध्येय होतं.
बापरे! विश्वेश्वरय्या, काँग्रेस, बॉम्बे, गांधी, जनता, सर्वोदय इतक्या सगळ्या योजना, हा सगळा क्रम लक्षात ठेवणं थोडं अवघड आहे.
म्हणूनच नोट्समध्ये एक सोपी ट्रिक दिलीय.
काय आहे ती?
विश्वने काँग्रेसमध्ये बॉम्ब टाकून गांधी व जनतेचा सर्वोदय केला.
वाह, म्हणजे एका वाक्यात सगळा क्रम आला.
हो, विश्वेश्वरय्या, काँग्रेस समिती, बॉम्बे योजना, गांधी योजना, जनता योजना आणि सर्वोदय योजना. सगळा ऐतिहासिक क्रम अगदी सहज लक्षात राहतो.
आता आपण प्रत्यक्ष यंत्रणेकडे येऊ. स्वातंत्र्य मिळालं आणि या सगळ्या विचारांना एका संस्थेचं स्वरूप देण्याची वेळ आली. मग अस्तित्वात आला नियोजन आयोग.
हो, पंधरा मार्च नाईन्टीन फिफ्टी. पंडित नेहरू त्याचे पहिले अध्यक्ष होते. के सी नियोगी समितीच्या शिफारशीनुसार याची स्थापना झाली.
पण यातली एक आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे त्याचा कायदेशीर दर्जा, नाही का?
अगदी.
एक मिनिट, म्हणजे नियोजन आयोग जो साठ वर्ष देशाची आर्थिक दिशा ठरवत होता, त्याला घटनात्मक किंवा कायदेशीर आधारच नव्हता. हे हे पचायला थोडं जड आहे.
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे. नियोजन आयोग हा एक असंवैधानिक, म्हणजे घटनेच्या कोणत्याही कलमात त्याचा उल्लेख नव्हता.
अच्छा.
आणि अवैधानिक, म्हणजे संसदेच्या कोणत्याही कायद्याने तो बनला नव्हता. तो केवळ सरकारच्या एका ठरावाने तयार झालेला एक सल्लागार मंडळ होता.
पण मग त्याला एवढं सामर्थ्य मिळालं कसं?
कारण देशाचे पंतप्रधानच त्याचे अध्यक्ष असायचे आणि सुरुवातीच्या काळात की नाही देशात एकपक्षीय सरकार असल्यामुळे त्याला प्रचंड अधिकार आणि महत्त्व प्राप्त झालं.
देशासाठी पंचवार्षिक योजनांचा मसुदा तयार करणे हे त्याचं मुख्य काम होतं.
बरं, नियोजन आयोगाने योजनांचा मसुदा तयार केला, पण त्याला अंतिम मंजुरी कोण द्यायचं? कारण एका बाजूला केंद्र सरकार आणि दुसऱ्या बाजूला राज्य सरकार.
हो, त्यांची स्वतःची प्राधान्य होती.
मग या दोघांमध्ये समन्वय कसा साधला जायचा?
याच गरजेतून राष्ट्रीय विकास परिषद म्हणजेच एन डी सीचा जन्म झाला सहा ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी.
National development council.
हो, योजनांच्या प्रक्रियेत राज्यांना सामील करून घेण्यासाठी ती अत्यंत महत्त्वाची होती. पंतप्रधान तिचे अध्यक्ष असत आणि सर्व राज्यांचे मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री हे सदस्य असायचे.
म्हणजे नियोजन आयोगाने बनवलेल्या योजनेवर राज्यांचीही मोहर उमटायची.
अगदी. एका अर्थाने ही केंद्र आणि राज्यांमधला एक महत्त्वाचा पूल होती.
आणि मग दोन हजार चौदा नंतर हे सगळं चित्र बदललं. नियोजन आयोगाची जागा घेतली नीती आयोगाने. हा बदल फक्त नावाचा होता की त्यामागचा विचारच वेगळा होता?
नाही, हा खूप मोठा आणि मूलभूत बदल होता. एक जानेवारी दोन हजार पंधरा रोजी स्थापना झालेल्या नीती आयोगाचं पूर्ण नाव आहे National Institution for Transforming India.
हम्म.
हा नियोजन आयोगासारखा योजना बनवून पैसे वाटणारा आयोग नाहीये, हा भारत सरकारचा थिंक टँक आहे.
म्हणजे एक विचारमंच.
हो, तो राज्यांना आणि केंद्राला धोरणात्मक आणि तांत्रिक सल्ला देतो. तो टॉप डाऊन म्हणजे वरून खाली आदेश देण्याऐवजी बॉटम अप म्हणजे तळागाळातून विचारांना प्रोत्साहन देण्यावर विश्वास ठेवतो.
आपण त्याच्या सध्याच्या म्हणजे दोन हजार पंचवीस नुसारच्या रचनेवर नजर टाकूया.
हो.
अध्यक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, उपाध्यक्ष सुमन बेरी आणि C E O B V R Subrahmanyam आहेत.
हो. हो.
पण मला त्याच्या पूर्णकालीन सदस्यांबद्दल जास्त उत्सुकता आहे.
ती निवड खूप विचारपूर्वक केलेली दिसते. त्यात चार पूर्णकालीन सदस्य आहेत. डॉक्टर व्ही के सारस्वत,
जे डीआरडीओचे प्रमुख होते.
बरोबर, एक मोठे शास्त्रज्ञ. मग प्रो रमेश चंद्र, जे कृषीतज्ञ आहेत. डॉक्टर व्ही के पॉल, जे सार्वजनिक आरोग्य क्षेत्रातील तज्ज्ञ आहेत.
आणि डॉक्टर अरविंद विरामाणी.
हो, ते एक नावाजलेले अर्थतज्ञ आहेत.
ही सदस्यांची निवडच खूप काही सांगून जाते. एक शास्त्रज्ञ, एक कृषीतज्ञ, एक आरोग्यतज्ञ आणि एक अर्थतज्ञ.
हो.
हे नियोजन आयोगाच्या तुलनेत किती वेगळं आहे.
अगदी.
इथे फक्त पैसे वाटण्यावर नाही, तर देशाच्या वेगवेगळ्या क्षेत्रांतील समस्यांवर तज्ज्ञांकडून उपाय शोधण्यावर भर दिसतोय.
बरोबर. आणि याला जोड आहे पदसिद्ध सदस्यांची, ज्यात देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, गृहमंत्री अमित शहा, अर्थमंत्री निर्मला सीतारामन.
आणि आता कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान.
हो, यांचा समावेश आहे. याचा अर्थ देशाची सुरक्षा, अंतर्गत व्यवस्था, आर्थिक धोरण आणि कृषी क्षेत्र या सगळ्यांमध्ये समन्वय साधला जाईल.
आणि या सगळ्यावर कळस म्हणजे त्याची प्रशासकीय परिषद.
गव्हर्निंग काउन्सिल, हो, ज्यात सर्व मुख्यमंत्री आणि उपराज्यपाल सदस्य असतात. यामुळे सहकारी संघराज्याची म्हणजे कोऑपरेटिव्ह फेडरलिझमची संकल्पना प्रत्यक्षात येते.
या सदस्यांची नावं लक्षात ठेवण्यासाठी पण नोट्समध्ये एक ट्रिक आहे.
हम्म.
रमेश आणि सारस्वतने पॉल व अरविंदला आयोगात आणले.
छान आहे.
चला, हे झालं राष्ट्रीय पातळीवर. पण दिल्लीत बसून घेतलेले निर्णय खेड्यापाड्यातल्या रस्त्यांपर्यंत किंवा शाळेपर्यंत कसे पोचणार? इथेच राज्य आणि जिल्हा पातळीवरची यंत्रणा कामाला लागते.
बरोबर. प्रत्येक राज्याचं स्वतःचं राज्य नियोजन मंडळ असतं. महाराष्ट्रात त्याची स्थापना एकोणीसशे बहात्तरमध्ये झाली. मुख्यमंत्री त्याचे अध्यक्ष असतात.
आणि ते राज्याचा विकास आराखडा तयार करतात.
हो, पण खरा बदल चौऱ्याहत्तरव्या घटनादुरुस्तीने आणला, ज्याने नियोजनाला थेट जिल्हा पातळीवर नेऊन घटनात्मक दर्जा दिला.
हो, आणि यात दोन महत्त्वाच्या समित्या येतात. एक जिल्हा नियोजन समिती आणि दुसरी महानगर नियोजन समिती.
हो, कलम दोनशे त्रेचाळीस झेड डी नुसार जिल्हा नियोजन समिती म्हणजे डीपीसी स्थापन केली जाते.
District planning committee.
बरोबर. महाराष्ट्रात यासाठी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा कायदा आहे. याचं मुख्य काम म्हणजे जिल्ह्यातील ग्रामपंचायती, पंचायत समित्या, जिल्हा परिषद आणि नगरपालिका यांनी तयार केलेल्या योजना एकत्र करून संपूर्ण जिल्ह्यासाठी एक विकास आराखडा तयार करणे.
आणि त्याचे अध्यक्ष पालकमंत्री असतात.
हो, जिल्ह्याचे पालकमंत्री अध्यक्ष आणि जिल्हाधिकारी सदस्य सचिव.
यातल्या सदस्यांच्या संख्येसाठी तीस चाळीस पन्नास ही जी ट्रिक आहे ती नेमकी काय आहे?
हम्म. हा आकडा जिल्ह्याच्या लोकसंख्येवर अवलंबून असतो. ज्या जिल्ह्याची लोकसंख्या वीस लाखांपेक्षा कमी आहे तिथे तीस सदस्य.
अच्छा.
वीस ते तीस लाखांच्या दरम्यान लोकसंख्या असेल तर चाळीस सदस्य आणि तीस लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असेल तर पन्नास सदस्य.
म्हणजे जेवढी जास्त लोकसंख्या तेवढं जास्त प्रतिनिधित्व.
अगदी. आणि महत्त्वाचं म्हणजे यातील बहुसंख्य म्हणजे जवळपास ऐंशी टक्के सदस्य हे निवडून आलेले लोकप्रतिनिधी असतात. म्हणजे नियोजन खऱ्या अर्थाने लोकांच्या हातात जातं.
आणि दुसरी समिती आहे महानगर नियोजन समिती, एम पी सी.
हो, कलम टू फोर्टी थ्री झेड नुसार ही मुंबई, पुणे, नागपूरसारख्या मोठ्या शहरांसाठी आहे. या शहरांचा पसारा मोठा असतो, त्यांचे प्रश्न वेगळे असतात, म्हणून त्यांच्या नियोजनासाठी स्वतंत्र समितीची गरज असते.
भारतात अशी समिती पहिल्यांदा कुठे स्थापन झाली?
ती कोलकाता येथे दोन हजार एकमध्ये स्थापन झाली होती.
तर आपण नियोजनाच्या संपूर्ण संरचनेचा प्रवास पाहायला, आता त्यातून निर्माण झालेल्या पंचवार्षिक योजनांच्या एकूण वाटचालीवर एक नजर टाकूया. एक एप्रिल एकोणीसशे एक्कावन्न पासून सुरू झालेला हा प्रवास सलग नव्हता, त्यात काही ब्रेक सुद्धा होते.
हो, त्यांना योजना सुट्ट्या किंवा प्लॅन हॉलिडेज म्हणतात. एकोणीसशे सहासष्ट ते एकोणसत्तर दरम्यान दुष्काळ आणि पाकिस्तानसोबतच्या युद्धामुळे देशाची आर्थिक स्थिती खूप नाजूक होती.
हम्म.
त्यामुळे मोठी पंचवार्षिक योजना राबवणं शक्य नव्हतं, म्हणून तीन वार्षिक योजना राबवण्यात आल्या.
त्यानंतर पुन्हा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ऐंशी मध्ये एक वेगळा प्रयोग झाला, सरकती योजना.
बरोबर, रोलिंग प्लॅन. जनता सरकारने पाचवी योजना एका वर्षाआधीच संपवून सरकती योजना आणली.
म्हणजे काय होतं नेमकं?
याचा अर्थ असा होता की दरवर्षी योजनेच्या प्रगतीचा आढावा घेऊन पुढच्या वर्षासाठी नवीन योजना बनवली जायची. ती पाच वर्षांसाठी फिक्स नव्हती.
अधिक लवचिक होती.
हो.
आणि मग पुन्हा एकोणीसशे नव्वद ते ब्याण्णवमध्ये देशात मोठं आर्थिक संकट आलं होतं, तेव्हाही दोन वार्षिक योजना राबवाव्या लागल्या.
या प्रवासात नियोजनाच्या मूळ स्वभावातही एक मोठा बदल झाला. आदेशात्मक ते सूचक नियोजन, हा बदल नेमका काय होता?
सुरुवातीला म्हणजे साधारण एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत नियोजन आदेशात्मक म्हणजे इम्पेरेटिव्ह होतं. याला आपण असं समजू शकतो की सरकार एका कडक पालकासारखं होतं, जे सांगेल तेच आणि तसंच करायचं.
अच्छा.
कोणत्या उद्योगात किती गुंतवणूक करायची, काय उत्पादन करायचं, हे सगळं सरकार ठरवायचं. पण एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर आणि विशेषतः एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आर्थिक सुधारणांनंतर नियोजन सूचक म्हणजे इंडिकेटिव्ह बनलं.
आता सरकार एका मार्गदर्शकाच्या भूमिकेत आलं.
अगदी. ते फक्त दिशा दाखवतं आणि खाजगी क्षेत्राला विकासात सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन देतं.
सुरुवातीच्या योजनांची मुख्य विचारसरणी काय होती आणि त्यांच्या यशापयशाचं मूल्यमापन कसं करता येईल?
पहिल्या तीन योजनांवर पंडित नेहरूंचा लोकशाही समाजवादाचा आणि गांधीजींच्या सर्वोदयाचा प्रभाव होता. समाजवादी समाजरचना हे मुख्य उद्दिष्ट होतं.
आणि याचं यश नक्कीच मोठं होतं.
हो, अन्नधान्य उत्पादनात देश स्वयंपूर्ण झाला, ही खूप मोठी उपलब्धी होती. पोलाद प्रकल्प, धरणं, I I Ts यांसारख्या संस्थांमुळे औद्योगिक आणि वैज्ञानिक पायाभरणी झाली.
पण मग अपयश कुठे आलं?
सगळ्यात मोठं अपयश म्हणजे लोकसंख्येच्या मानाने रोजगार निर्माण करता आला नाही. लायसन्स राजसारख्या व्यवस्थांमुळे काळा पैसा आणि भ्रष्टाचार वाढला.
आणि गरिबी?
गरिबी आणि आर्थिक विषमता कमी करण्यात म्हणावं तसं यश आलं नाही. पण हे सगळं असूनही एकोणीसशे एक्क्याऐंशी ते दोन हजार बारा या काळात भारताचा सरासरी जी डी पी वाढीचा दर पाच पॉईंट नऊ टक्के होता.
जो त्या काळातल्या अनेक देशांपेक्षा चांगला होता.
हो, ही संपूर्ण प्रक्रिया काही टप्प्यांमधून जाते. आधी देशात काय साधनसंपत्ती आहे याचा आढावा घेतला जातो. मग उद्दिष्ट ठरवली जातात, त्यानुसार संसाधनांचं वाटप होतं.
अंमलबजावणी होते.
हो, आणि मग मध्यावर्तीचा आढावा घेऊन गरज पडल्यास बदल केले जातात. ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे.
तर आज आपण भारताच्या आर्थिक नियोजनाचा संपूर्ण पट उलगडला. सर एम विश्वेश्वरय्या यांच्या पहिल्या विचारापासून ते जिल्हा पातळीवर काम करणाऱ्या नियोजन समितीपर्यंत.
यातून एक गोष्ट स्पष्ट होते की भारताने कधीच एकच एक आर्थिक मॉडेल डोळे झाकून स्वीकारलं नाही. गरजेनुसार आणि काळानुसार त्यात सतत बदल केले.
हम्म आदेशात्मक नियोजनापासून ते सूचक नियोजनापर्यंत आणि आता नियोजन आयोगाकडून नीती आयोगाच्या विचारमंचापर्यंत हा बदल भारताच्या आर्थिक प्रवासाचा एक जिवंत पुरावा आहे.
आणि ऐकणाऱ्यांसाठी एक विचार, नियोजन आयोगाकडून नीती आयोगाकडे झालेला बदल हा केवळ संरचनेचा बदल आहे की यामुळे विकासाच्या परिणामांमध्येही काही ठोस